ही निवडणूक कुणाची आहे? ही निवडणूक या ठिकाणी balasahebpatil उभा मतदार बंधू आणि भगिनींनो, विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ही प्रचाराची सभा इथं आपण आयोजित केली आणि गेले पंधरा दिवस प्रचार सुरू असताना अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. पुसे सावळी हा विभाग दुष्काळी पट्ट्यामधला मूळचा ब विभाग आणि या भागाला खऱ्या अर्थानं उरमोडीच्या माध्यमातून पाणी मिळालं आणि उरमोडी धरण पूर्ण झालं पाहिजे ही छत्रपती भाऊसाहेब महाराज अभयसिंहराजे यांची भूमिका होती. त्यांनी त्या ठिकाणी ते धरण पूर्ण केलं आणि ते पाणी इकडे येत असताना भाऊसाहेब गुदगे या विभागाचे माजी आमदार यांनी त्यामध्ये फार मोठं योगदान दिलं आणि त्यामुळं हा दुष्काळी कलंक पुसण्यामध्ये काही अंशी आपल्याला मदत झाली आहे. इतर उर्वरित कामं त्या ठिकाणी झाली आहेत. हे मूळचं आपलं कारखान्याचं कार्यक्षेत्र, नंतर विधानसभेच्या माध्यमातून माझा आपला संबंध आला आणि प्रत्येक निवडणुकीला आपण एका चढत्या क्रमानं मला सातत्यानं सहकार्य दिलं आहे. विशेषतः मला एकोणीसशे निवडणूक झाल्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी राज्याच्या सहकार व पणन विभागाची जबाबदारी दिली, त्याचप्रमाणे जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून जबाबदारी दिली. कोरोनाचा काळ आल्यामुळं काही अडचणी आल्या, पण तरीसुद्धा या मतदारसंघाच्या सर्व गावांना समान न्याय देण्याची भूमिका मी घेतली. या तालुक्यामध्ये विशेषतः एक चांगल्या प्रकारचं रस्त्यांचं जाळं विणण्याचं काम केलं, प्रत्येक घटकाला समाज मंदिर देण्याची भूमिका घेतली आणि हे सगळं करत असताना सातत्यानं सर्वांशी संपर्क ठेवून उपलब्ध राहून त्या ठिकाणी सर्वांना काम करायची संधीही मी त्या निमित्तानं दिली. परवा तीन दिवसापूर्वी आपला महाराष्ट्रनामा प्रसिद्ध झालेला आहे आणि या महाराष्ट्रनामामध्ये आदरणीय पवारसाहेब, त्याच पद्धतीने मल्लिकार्जुन खरगे, उद्धव ठाकरे साहेब, राहुलजी गांधी, त्याच पद्धतीनं अखिलेश यादव, आपचे सर्व पदाधिकारी यांचं या ठिकाणी संयुक्त असा हा जाहीरनामा आहे. यामध्ये काय म्हटलेलं आहे की पहिलं पहिलं ब्रीद आपलं आहे की बांधिलकी संविधानाप्रती, म्हणजे संविधानाशी आम्ही बांधील आहोत आणि त्या मार्गानं आमचं मार्गक्रमण होणार आहे. मग यामध्ये निरोगी महाराष्ट्र, उद्यमी महाराष्ट्र, पर्यावरण समृद्ध महाराष्ट्र, सर्वसमावेशी महाराष्ट्र, सशक्त नागरी महाराष्ट्र अशा प्रकारची सूत्रे आहे. आणि दुसरा एका या ठिकाणी शंभर दिवसात काय करणार हे या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर काय घडलं की ज्यांना अठ्ठेचाळीसपैकी पंचेचाळीसपेक्षा जास्त खासदार निवडून येते असं वाटत होतं त्यांचे सतरा आले, त्यापैकी दोन सुद्धा आपले एक ट्रम्पेटमुळे घोटाळा झाला आणि एक अठ्ठेचाळीस मताने त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं खासदार त्या ठिकाणी गेले, नाही तर पंधरावर हे थांबले असते. आणि मग यांना मग लाडकी बहीण आठवली आणि त्यांनी मग लाडक्या बहिणीसाठी दीड हजार रुपये द्यायचा निर्णय घेतला. आम्ही काही बोलायच्या अगोदर यांनी सुरू केलं की हे जर सत्तेवर आले तर हे बंद करतील. मी तुम्हाला ठामपणे सांगतो, ज्या शासकीय योजना असते त्यावर संजय गांधी स्वावलंबन योजना असेल, जवाहर विहीर योजना असेल, या योजना कुठल्याही बंद होत नाही.
पण आता आम्ही या जाहीरनाम्याच्या माध्यमातून त्याच्याही पुढे गेलेलो आहे. शंभर दिवसामध्ये काय करणार, तर त्यामध्ये पहिल्या प्रथम निर्णय घेत असताना महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना प्रतिमाह तीन हजार रुपये देणार ही भूमिका आम्ही जाहीर केली आहे. त्याच पद्धतीने स्वयंपाकाचे सहा गॅस सिलेंडर पाचशे रुपयेमध्ये त्या ठिकाणी वर्षामध्ये उपलब्ध करून देणार. महिलांना बस प्रवास हा मोफत त्या ठिकाणी करण्यात येणार. दुसरा एक मोठा विषय विशेषतः आरोग्याच्या संबंधित आहेत आणि त्यामध्ये आपण बघतो की पूर्वीच्या काळी देवीची लस टोचायची, त्या लस टोचण्यामुळे देवीच्या रोगाचं त्या ठिकाणी निर्मूलन झालं. पोलिओची लस टोचली, पोलिओचं त्या ठिकाणी उच्चाटन झालं. आणि मग महिलांच्या मध्ये विशेषतः जे कर्करोग होतात, कॅन्सर होतात, त्याला प्रतिबंधक अशी लस नऊ ते सोळा वयातील सर्व मुलींना मोफत देण्याची भूमिका सुद्धा या ठिकाणी घेण्यात येणार आहे. बचत गट चांगल्या प्रकारे झाले पाहिजेत. मुलगी जन्माला आल्यानंतर तिच्या नावावर ठराविक रक्कम ठेवून अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला एक लाख रुपये देण्याची तरतूद केली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी माझ्याच विभागाकडे होती. आम्ही पन्नास रुपये पन्नास हजार रुपये अनुदान देण्याची भूमिका घेतली आणि ती भूमिका त्या ठिकाणी आपण त्यासाठी रक्कमही ठेवली. परंतु मध्यंतरी ही सरकार त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये गद्दारी झाली आणि शिंदे फडणवीस सरकार आलं आणि त्यामुळं आपण जर बघितलं तर ही रक्कम इतर ठिकाणी वापरली. म्हणून आता या जाहीरनाम्यामध्ये असं केलेलं आहे की शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत कर्ज माफ करणार आणि नियमित जे कर्ज फेड करतायत त्यांना पन्नास हजार रुपयेचं प्रोत्साहन पण सूट त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं एम पी एस सीच्या परीक्षेला अनेक मुलं मुली बसतात. निकालच वर्ष वर्ष दीड दीड वर्ष लागत नाही, तो निकाल पंचेचाळीस दिवसात लागला पाहिजे, ही भूमिका त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे पी एस आयच्या परीक्षेला बसायचं म्हणलं वेगळी फी भरायची, वेगळं कार्ड घ्यायचं. तहसीलदारच्या परीक्षेला बसायचं म्हणलं तर वेगळं घ्यायचं. शेवटी परीक्षा एकच एम पी एस सीची. आणि म्हणून त्यासाठी म्हणून एकदाच त्या ठिकाणी शुल्क आकारायचं आणि युनिफाईड स्मार्ट कार्ड देणार आणि त्या आधारे वर्षभरामध्ये सर्व परीक्षा त्या मुलींना मुलांना त्या ठिकाणी देता येतील. महात्मा फुले जनआरोग्य योजनेची व्याप्ती वाढवणार, त्याच पद्धतीने सरकारी रुग्णालयामध्ये मोफत औषध उपलब्ध करून देणार अशी घोषणा केली आहे. त्याच पद्धतीने आपण जर बघितलं तर या सगळ्या योजना करत असताना आपण बघितलं तर या मुंबईमध्ये दादर येथे इंदू मिल या परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारकाचं काम अनेक वर्ष चाललंय. त्या कामाला गतीच येत नाही, यांची मानसिकता नाही ते स्मारक लवकर व्हावं आणि त्यासाठी निश्चित मुद्देमध्ये करण्यासाठी कृती आराखडा तयार करण्यात आलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काही निर्णय घेतले आणि शासकीय भूखंड कुणाला देता येतो तर एखादा सार्वजनिक उद्देश असेल त्यांना देता येतो. पण यांनी काय केलं की अनेक खाजगी लोकांना, खाजगी संस्थांना भूखंड दिले, पण त्याचा सुद्धा फेर आढावा, फेरविचार करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि कर्मवीर भीमराव पाटील यांना भारतरत्न प्रदान करण्याची मागणी सुद्धा शासनाकडे करण्यात येणार आहे. अनेक प्रकारची या ठिकाणी कामं करत असताना आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेबांचा, सोनियाजी गांधी, उद्धव ठाकरे साहेब यांचा झंझावत सुरू आहे, त्या विचाराचा झंझावात सुरू आहे.
ही निवडणूक कुणाची आहे? ही निवडणूक या ठिकाणी बाळासाहेब पाटील उभा राहिले म्हणून निवडणूक नाही. ही निवडणूक हा महाराष्ट्र कोणत्या विचारानं पुढे जाणार यावर आधारित निवडणूक आहे. कारण आज चव्हाण साहेबांचा विचार आपल्याला पुढे न्यायचा आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांना पुढे घेऊन जायचं आहे आणि त्यासाठी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं काही मंडळी येतात, काही वल्गना त्या ठिकाणी करतात, आरपारची लढाई करतात. हे काय लढाईचा विषय नाही, विचार महत्त्वाचा आहे. उमेदवारीच्या बाबतीमध्ये सुद्धा मला विशेषतः मतदारसंघातल्या सर्व नेते मंडळींनी सहकार्य केलं, माझं एकट्याचं नाव त्या ठिकाणी जाहीर केलं आणि त्यामुळं आदरणीय पवार साहेबांनी माझ्यावर विश्वास व्यक्त केलेला आहे. त्या विश्वासाला पात्र होऊन आपणा सर्वांची सेवा करण्याचा माझा निश्चित प्रयत्न राहील. माझी आपल्या सर्वांना अतिशय नम्र विनंती आहे, आपण घरोघरी जाऊन हे चिन्ह समजून सांगा. त्याचप्रमाणे डमी वोटिंग मशीन आपल्याला देण्यात येणार आहे, ते सुद्धा घरोघरी जाऊन आपण सांगा. उद्याच्या तेरा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत पंच्याऐंशी वर्षाच्या वरचे, त्याचबरोबर अपंग आहेत, त्यांचं मतदान घरी येऊन घेणार आहेत. तर ते मतदान घेत असताना आपण तिथं उपस्थित राहा. तिथं उपस्थित राहून त्या ठिकाणी मतदाराच्या जवळ जाऊ नका, पण आसपास जाऊन त्यांना विनंती करा, ते मतदान करा. सैन्य दलामध्ये जी मंडळी या ठिकाणी आहेत त्यांना सुद्धा तुम्ही फोन करून सांगा. पूर्वी त्यांना बॅलेट पेपर द्यायचा, आता ऑनलाईन त्या ठिकाणी मतदान आहे आणि त्यांना सुद्धा सांगा की असं प्रकारचं बाळासाहेब पाटलांना तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मतदान करा असं सगळ्यांनी सांगावं. बूथवर जी मंडळी काम करणार आहेत त्यांची नावं सुद्धा आत्ताच आपण त्या ठिकाणी फायनल करा आणि तशा प्रकारचं काम करा. आपली लढाई ही अप्रामाणिक व निरवडलेल्या संविधान व कायद्याला कमी महत्त्व देणाऱ्या प्रवृत्तीशी आहे, हे लक्षात ठेवा. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्याच्या आधारे या देशाचा विकास झाला आहे. ती परंपरा पुढे चालू राहण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. ईव्हीएम मशीन एकच आहे, पंधरा उमेदवार त्या ठिकाणी आहेत. एक नंबरला माझं नाव आहे, मराठीमध्ये आकडा एक आहे, नंबर एक पाटील बाळासाहेब उर्फ शामराव पांडुरंग. त्या नावाच्या समोर माझा फोटो आहे आणि त्या फोटोच्या शेजारी त्या ठिकाणी निवडणुकीची निशाण आहे. काय निशाणी आपली आहे? तुतारी वाजवणारा माणूस आणि नंबर एक, तर त्याला मतदान करून या चिन्हाच्या समोर मतदान करून आपली सेवा करायची संधी आपण द्यावी अशी नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्मान्य बाळासाहेब पाटील. शिवछत्रपतींचा मावळा, शिवछत्रपतींचा इतिहास घरोघरी पोहोचला. स्वराज्याच्या धाकल्या धन्याचा इतिहास घरोघरी पोहोचला. कोल्हे साहेब, अनेकांनी वल्गना केल्या, कसा निवडून येतोय बघू, पण अनेक वल्गना धुडकावल्या आणि शिवछत्रपतींचा मावळा दिल्लीत पोहोचला आणि दिल्लीच्या तख्ताला सांगितलं, शिरूरचा खासदार दिल्लीत येतोय, नाव अमोल कोल्हे बोलतायत. एकदा हात वरती, जोरदार टाळी अमोल कोल्हे साहेबांसाठी.
आदेश.